नमस्कार, कसे आहात सर्व? आज आपण करणार आहोत प्राणायाम, जे तुम्ही बेडवर बसून, खुर्चीवर बसून किंवा सोफ्यावर बसून सुद्धा करू शकता. असं काही नाही की योगा मॅटवरती येऊनच प्राणायाम करायला हवेत. फक्त पाठीचा कणा ताठ ठेवा आणि छाती खुली ठेवा. आज आपण तीन प्राणायाम करणार आहोत, भस्त्रिका प्राणायाम, नाडी शोधन प्राणायाम आणि भ्रामरी प्राणायाम. तर पहिल्यांदा आपण करणार आहोत भस्त्रिका प्राणायाम. भस्त्रिका प्राणायाममध्ये नाकाद्वारे श्वास आत घ्यायचा आहे आणि नाकाद्वारे श्वास बाहेर सोडायचा आहे. फक्त श्वास आत बाहेर करत असताना जेंटली फोर्स लावायचा आहे आणि दोन्ही हातांच्या सैलसर मुठी खांद्यांच्या शेजारी, आपले कोपर शरीराला लागलेले, श्वास आत, हात वरती, हाताच्या मुठी खुल्या करा, श्वास बाहेर, हात खाली आणि हाताच्या मुठी बनवायच्या आहेत. श्वास आत घेत असताना हात वरती, श्वास बाहेर, हात खाली आणि श्वास आत बाहेर करत असताना जेंटली फोर्स लावायचा आहे. पाठीचा मणका ताटच राहील. तुम्ही वज्रासनामध्ये बसू शकता किंवा सुखासनामध्ये बसू शकता, जसं तुम्हाला कम्फर्टेबल असेल त्याप्रमाणे. मी वज्रासनामध्ये बसत आहे. सुरू करूया भस्त्रिका प्राणायामला. दोन्ही हातांच्या सैलसर मुठी, पाठीचा मणका ताट, छाती खुली, डोळे बंद. जर तुम्हाला सम-, समजायला वेळ लागत असेल तर तुम्ही एक राऊंड डोळे उघडे ठेवून करू शकता आणि नंतर दोन राऊंड डोळे बंद करून भस्त्रिका करू शकता. आपण भस्त्रिका प्राणायामचे तीन राऊंड करणार आहोत. एका राऊंडमध्ये पंधरा ते वीस श्वास. दोन्ही हातांच्या सैलसर मुठी खांद्यांच्या शेजारी, कोपर शरीराला लागलेले, डोळे बंद, पाठीचा मणका ताट, एक साधारण श्वास आत आणि बाहेर. भस्त्रिका प्राणायामसाठी श्वास आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर. चालू राहू द्या. श्वास आत आणि बाहेर. रिलॅक्स. दोन्ही हात मांड्यांवरती, दोन्ही हातांचे तळवे आकाशाच्या दिशेने. साधारण श्वास घेत राहा. शरीरामध्ये जी ऊर्जा निर्माण होत आहे त्याकडे लक्ष द्या.
भस्त्रिका प्राणायामच्या दुसऱ्या राऊंडसाठी तयार. हातांच्या सैलसर मुठी खांद्यांच्या शेजारी. श्वास आत, हात वरती, श्वास बाहेर, हात खाली. श्वास आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर. चालू राहू द्या. श्वास आत आणि बाहेर. रिलॅक्स. दोन्ही हात मांड्यांवरती, हात आत, हाताचे तळवे आकाशाच्या दिशेने. साधारण श्वास घेत राहा. चेहऱ्यावर स्मित हास्य. भस्त्रिका प्राणायामच्या शेवटच्या आणि तिसऱ्या राऊंडसाठी तयार. श्वास आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर, आत बाहेर. चालू राहू द्या. आत आणि बाहेर. रिलॅक्स, विश्रांती. शरीरामध्ये जी ऊर्जा निर्माण होत आहे, जी संवेदना होत आहे त्याकडे लक्ष द्या. आणि सावकाश डोळे हसत मुखाने उघडू शकता. जर तुम्ही वज्रासनात बसला असाल तर वज्रासनामधून बाहेर येऊन सुखासनामध्ये बसायचं आहे.
आता आपण नाडी शोधन प्राणायाम करणार आहोत. नाडी शोधन प्राणायाममध्ये नाकाने श्वास आत आणि नाकाने श्वास बाहेर, डाव्या नाकपुडीने श्वास आत, उजव्या नाकपुडीने श्वास बाहेर, उजव्या नाकपुडीने श्वास आत, डाव्याने बाहेर. हा झाला एक राऊंड. असे आपण पाच राऊंड करणार आहोत. आणि श्वास घेताना कोणताही फोर्स लावू नका, संत गतीने श्वास आत घ्या आणि संत गतीने श्वास बाहेर सोडा. डाव्या हाताची चिन मुद्रा, अंगुष्ठा आणि तर्जनी एकमेकांना टच, बाकीची तीन बोटे सरळ. डाव्या हाताचं मनगट डाव्या गुडघ्यावरती, उजव्या हाताची नासाग्र मुद्रा याप्रमाणे, माझा अंगुष्ठा उजव्या नाकपुडीवरती, तर्जनी आणि मध्यमिका दोन्ही भुवयांच्या मध्ये आणि अनामिका आणि कनिष्ठा डाव्या नाकपुडीवरती. डोळे बंद, पाठीचा मणका ताठ, छाती खुली. एक साधारण श्वास आत आणि बाहेर. डाव्या नाकपुडीने श्वास आत, उजव्याने बाहेर, उजव्याने आत, डाव्याने बाहेर. डाव्या नाकपुडीने श्वास आत, उजव्याने बाहेर, उजव्याने आत, डाव्याने बाहेर. श्वास आत, बाहेर, आत, बाहेर, आत, बाहेर, आत, बाहेर, आत, उजव्याने बाहेर, उजव्याने आत, डाव्याने बाहेर. आणि विश्रांती. दोन्ही हात गुडघ्यांवरती, डोळे बंदच राहतील. एक मिनिट डोळे बंद करून बसा.
आणि सावकाश डोळे उघडू शकता. आता आपण भ्रामरी प्राणायाम करणार आहोत. भ्रामरी प्राणायाममध्ये नाकाने श्वास आत, नाकाद्वारे श्वास बाहेर. फक्त श्वास बाहेर सोडत असताना आपल्या घशातून भ्रमर जसा आवाज काढतो, मधुमक्खी किंवा जो भुंगा आवाज काढतो त्याप्रमाणे हमिंग बी साऊंड काढा आणि दोन्ही हाताच्या तर्जनी आपल्या कानाच्या या दरवाजावरती राहतील आणि हात ऍक्टिव्ह. श्वास बाहेर सोडत असताना तर्जनी जेंटली आत बाहेर करायची आहे. असे आपण भ्रामरी प्राणायामचे चार श्वास घेणार आहोत. डोळे बंद, दोन्ही हाताच्या तर्जनी कानाच्या दरवाजावरती, छोट्या या हाडावरती, हात ऍक्टिव्ह, छाती खुली. भ्रामरी प्राणायामसाठी श्वास आत बाहेर. श्वास आत बाहेर. श्वास आत बाहेर. श्वास आत आणि बाहेर. आणि विश्रांती. दोन्ही हात खाली गुडघ्यांवरती, हाताचे तळवे आकाशाच्या दिशेने. श्वास घेत राहा. थोडा वेळ डोळे बंदच राहू द्या.
सावकाश डोळे उघडू शकता. हे तीन प्राणायाम तुम्ही रोज करू शकता, ज्याने तुम्हाला ऊर्जादायी तर वाटेलच, पण मन शांत आणि प्रसन्न सुद्धा होईल. हे तीन प्राणायाम तुम्ही हा व्हिडिओ लावून रोज माझ्यासोबत करू शकता. हा सेशन आवडला असल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या सेशनमध्ये, तोपर्यंत नमस्ते.